नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल हर रोज नयावर. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांसाठी पुन्हा एकदा एक नवीन नोकरीची संधी आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांसाठी सरकारी असेल, निमसरकारी असेल, प्रायव्हेट असेल, कंत्राटी असेल, सर्व प्रकारच्या ज्या काही जॉब्स आहेत, नवनवीन नोकरीच्या संधी आहेत, त्या नोकरीच्या संधी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. तर पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अतिशय महत्त्वाची भरतीची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. ही सुद्धा मित्रांनो अतिशय महत्त्वाची नोकरी या ठिकाणी असणार आहे. तर बघा, माननीय मुंबई उच्च न्यायालयात भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात येत आहे. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरातीची सविस्तररित्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, जाहिरात ऑफिशियली तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद अंतर्गत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. दिनांक आहे एकोणावीस मार्च दोन हजार चोवीस. आता बघा, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद आस्थापनेवर सफाई कामगार पदांकरिता सहा उमेदवारांची निवड यादी तसेच एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी निरोगी इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. सदर निवड प्रतीक्षा यादी प्रसिद्धीच्या दिनांकापासून दोन वर्षांसाठी वैध राहील. सदर पदाची वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मॅट्रिक्स एस थ्री रुपये सोळा सहाशे ते बावन्न चारशे अधिक नियमानुसार देय भत्ते अशी राहणार आहे. तर बघा, यामध्ये बघा तुम्हाला अर्ज जे आहे ते दहा एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुमचा जो काही अर्ज आहे तो त्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. कोणत्या पत्त्यावर? तर बघा, प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर चार तीन एक शून्य शून्य नऊ या पत्त्यावर तुमचा जो काही अर्ज आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला पाठवायचा आहे स्पीड पोस्टामार्फत, म्हणजेच तो लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचेल. ठीक आहे. आता पात्रता काय? उमेद उमेदवार भारताचा नागरिक असावा, उमेदवार किमान चौथी पास असावा. बघा, चौथी उत्तीर्ण जर तुम्ही असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. उमेदवार जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेला अठरा वर्षांपेक्षा लहान व अठरा वर्षांपेक्षा मोठा नसावा. मागासवर्गीय उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षांपर्यंतची असणार आहे. ठीक आहे. आता बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. आता या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, मूल्यांकन पद्धत कशी आहे, तर प्राप्त अर्जांची जी काही छाननी आहे ती केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. निवड प्रक्रिया कशी असणार आहे तर बघा, मूल्यांकन पद्धतीमध्ये गुण तीस असणार आहे. प्रात्यक्षिक परीक्षा किमान उत्तीर्ण गुण जे आहेत ते पंधरा, प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये किमान पंधरा गुण तुम्हाला मिळालेले पाहिजे. शारीरिक कार्यक्षमता चाचणी जी आहे ती दहा गुणांची असेल. तोंडी मुलाखत असणार आहे दहा गुणांची, असे एकूण पन्नास गुणांची तुमची या ठिकाणी परीक्षा जी आहे ती होणार आहे. मूल्यांकन पद्धत. आता यामध्ये तुम्ही अर्ज केल्यानंतर तुमच्या अर्जांची जी आहे ती चाळणी होईल. चाळणी झा चाळणी अर्जांची झाल्यानंतर शॉर्टलिस्टेड जे काही कॅन्डिडेट असतील त्या कॅन्डिडेटला अर्ज भरल्यानंतर बघा, अर्ज भरताना कोणतेही शुल्क भरण्याची आवश्यकता नाही आहे. तथापि अल्पसूची प्रसिद्ध झाल्या केल्यानंतर त्यात समाविष्ट असलेल्या उमेदवारांनीच, म्हणजे जे काही शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट असतील तर त्या शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्सलाच त्या ठिकाणी दोनशे रुपयांचा डी डी जे आहे तो त्या ठिकाणी काढावा लागणार आहे किंवा पोस्टल ऑर्डर जी ती काढावी लागणार आहे. आता बघा, डी डी किंवा postal order registrar high court bench at Aurangabad यांच्या नावाने या ठिकाणी जो काही राष्ट्रीयकृत बँकेतून दोनशे रुपयांचा डी डी किंवा पोस्टल ऑर्डर जी ती त्या ठिकाणी काढावी लागणार आहे. आणि त्यानंतर तुमची निवड प्रक्रिया जी आहे मग त्यामध्ये जी काही परीक्षा असेल ती त्या ठिकाणी होणार आहे. पात्र उमेदवारांची प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक कार्यक्षमता चाचणी, तोंडी मुलाखती मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर चार तीन शून्य चार तीन एक शून्य शून्य नऊ या ठिकाणी घेण्यात येणार आहे. एवढे उमेदवारांनी या ठिकाणी लक्षात ठेवायचे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची जाहिरात या ठिकाणी होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही अर्ज करणार नसाल, तुम्ही हा व्हिडिओ पाहता, तुम्ही अर्ज करणार नसाल तर तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.